हे परिशिष्ट आलं आणि या नवव्या परिषदे परिशिष्टामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी कायदे त्यामध्ये घातले गेले आणि त्यापैकी अडीचशे कायदे हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. एकदा का एखादा कायदा परिशिष्ट नऊ मध्ये त्याचा समावेश केला की त्या कायद्याच्या विरोधामध्ये कोणत्याही न्यायालयामध्ये दाद मागता येत नाही. आणि आज तीच अवस्था देशातल्या राज्यातल्या खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची झालेली आहे, कारण शेतकऱ्याच्या विरोधातले सगळे कायदे हे परिशिष्ट नऊ मध्ये समावेश केला आणि शेतकऱ्याच्या पायामध्ये बेड्या घालण्याचं पाप खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलं गेलं. आणि म्हणून तिथं जर बघितलं आपण, पहिली संविधान दुरुस्ती अठरा जून एकोणीसशे एकावन्न रोजी केली, त्याच्याबरोबर तिसरी संविधान दुरुस्ती बावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न ला केली. अशा एक एक चौथी संविधान दुरुस्ती सत्तावीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न ला केली, चोवीसावी संविधान दुरुस्ती पाच नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर ला केली, पंचवीसावी संविधान दुरुस्ती वीस एप्रिल एकोणीसशे बहात्तर ला केली, बेचाळीसावी संविधान दुरुस्ती अठरा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी केली आणि चव्वेचाळीसावी संविधान दुरुस्ती ही तीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी रोजी केली. आणि यामध्ये सगळ्या संविधान दुरुस्त्या करत असताना यामध्ये शेतकऱ्याच्या विरोधामध्ये संपूर्ण धोरण तयार केली आणि ते शेड्यूल नाईन मध्ये त्याचा समावेश केला. सिलिंग कायदा आला. या कायद्याला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा विरोध आहे, कारण हा कायदा आता कालबाह्य झालेला आहे. कारण आज देशातला शेतकरी जर बघितला, पंच्याऐंशी टक्के शेतकरी हा आता अत्यल्पभूधारक झालेला आहे. पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्याजवळ आता एक हेक्टरपेक्षा जमीन कमी आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या कायद्यामुळं शेतकरी आता स्वतःजवळ जमीन कमीत कमी बागायत अठरा एकर आणि जिरायत चोपन्न एकर बाळगू शकतो. म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही जमीन जवळ बाळगायला मर्यादा आणल्या, त्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीला आणल्या, पण औद्योगिकरणाच्या जमिनीला मात्र त्या कोणत्याही मर्यादा आणल्या नाहीत. कारखानदारानं हजार एकर घ्यावी, दोन हजार एकर घ्यावी, उद्योग उभा करावा, नाही उद्योग उभा झाला तर त्याचं प्लॉटिंग पाडावे आणि ती जमीन विकावी, त्याला मात्र कुठेही मर्यादा आणली नाही. अन्नदात्याला मात्र मर्यादा आणली. याचा परिणाम काय झाला?